नमस्कार, आपण बघत आहात Satya talk news channel, शोर सत्यतेचा.
राजू शिंदेच पाहिजेत, कारण की अ, तरुण आहेत, अ, काम करतील असं वाटतंय अ, आणि त्यांनी रस्त्याचे वगैरे भरपूर कामं केलेले आहेत अ, आणि नवीन ब- यायलाच पाहिजे, कारण की तेच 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 परत नकोय आणि नवीन बदल व्हायला पाहिजे.
नवीन चेहरा हवा आहे.
नवीन चेहरा हवा आहे.
अ, तुम्हाला नेमकं काय अपेक्षा आहे निवडून आल्याच्या नंतर राजू शिंदे हे तुमच्या पूर्ण अ, जे काही प्रश्न आहेत ते सोडवतील, मार्गी लावतील?
अ, आणखी बरेचसे रस्त्याचे काम बाकी आहेत, अ, तेही करतील आणि अ, पाण्याची जी टंचाई आहे ती पण दूर करतील असं वाटतंय.
ते निवडून आल्याच्या नंतर हे सर्व प्रश्न मार्गी लावतील?
हा, हो. हो.
पूर्ण विश्वास आहे तुम्हाला?
हो.
आपलं नाव?
अ, सार्थक कवळे.
नाही, कारण काम अजून दोघांचं काही दिसलंच नाही कधी कुठंच. आता यायला पाहिजे असं म्हणजे अजून राजू शिंदे तर आमदार झालेच नाही कधी, त्यांचं काम असा विषय नाही.
नाही नाही, आता नेमकं आले निवडून समजा, तर काही जण काही जणांचं म्हणणं कसं आहे की नवीन चेहरा पाहिजे, काही जणांचं म्हणणं कसं आहे की नाही शिरसाटच यायला पाहिजे.
हा, ते मतदारसंघाचा विकास करायला पाहिजे, रस्ते वगैरे व्यवस्थित.
तर नेमकं काम अं, म्हणजे अं, ते या- तुम्हाला नेमकं काय वाटतं बा, नवीन चेहरा पाहिजे, नवीनला संधी द्यायला पाहिजे?
नाही,
बरं, आ- समजा नंतर जर दिलं तर मग नेमकं त्यांना समजा काही अं, कामाचं जे स्वरूप आहे, तुम्हाला नेमकी अपेक्षा काय आहे?
नाही, अपेक्षा म्हणजे सगळं सगळं एक तर पाण्याचा प्रॉब्लेम आहे इकडे, सगळ्यात मोठी गोष्ट पाण्याचा.
हा, मग आता शहराचा पाण्याचा जो काही प्रश्न आहे ते कोण सोडेल तुम्हाला असं वाटतं?
हा, नाही, कोणी सो- जो आलं त्यांनी सोडवायला पाहिजे.
अच्छा
दोन्ही म्हणजे कोणी निवडून आलं तर त्यांनी सोडवायला पाहिजे. आमचं आमच्या अपेक्षा हीच आहे कोणत्याही म्हणजे उमेदवाराकडनं. आम्हाला हाच माणूस निवडून यायला पाहिजे किंवा हाच यायला पाहिजे आमचं असं नाही जनतेचं. सगळ्यात मोठी गोष्ट, आम्हाला दिवाळी दिवशी पाणी आलं, आमच्याकडे दिवाळी दिवशी पाणी नव्हतं.
अच्छा, तरी पण एक ठराविक चेहरा दोघांपैकी कोण येईल असं
नाही, असं नाही सांगू शकत आपण अजून, सध्या आजच्या डेटला सांगू शकत नाही. नाही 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 नाही, ते जेव्हा मतदान होईल तेव्हा सांगू शकतो.
आजच्या तारखेपर्यंत नाही सांगू.
<laughs>
तर सध्या औरंगाबाद पश्चिम मधून जे आहे कोणाची हवा आहे, कोण यायला पाहिजे, कोण वाटतं?
राजू शिंदे.
राजू शिंदे. अं, यांच्याबद्दल काय सांगाल?
म्हणजे उमेदवार चांगला आहे.
उमेदवार चांगले आहेत. त्यांच्या निवडून आल्याच्या नंतर जे आहे तर ते त्यांच्याकडनं तुम्हाला काय अपेक्षा आहे?
अ, गुंठेवारी रद्द होणे.
गुंठेवारी रद्द करायला पाहिजे, ते करतील, तुम्हाला पूर्ण विश्वास आहे?
हो, करतील.
अजून काय सांगाल त्यांच्याबद्दल?
बस.
त्यांच्या कामाबद्दल थोडक्यात सांगा.
आता कामाबद्दल काय म्हणजे अगोदर तर त्यांनी काही हे नाही केलं ना, पहिल्यांदाच आमच्याकडे आहे. अगोदर अपक्ष होते याच्या अगोदर, आता पक्षाचे उमेदवार आहेत.
या तुमच्या नवीन भाग या भागामध्ये तुम्हाला नवीन चेहरा पाहिजे असं तुम्हाला म्हणायचं.
हो.
शिरसाट साहेब अ, निवडून यावं अशी आमची इच्छा आहे, कारण की अ, केंद्रामध्ये पण बीजेपी सरकार आहे आणि अ, राज्यामध्ये पण बीजेपी सरकार यावं, बस एवढंच सांगेल.
त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे तुम्हाला निवडून आल्यानंतर?
अ, त्यांच्याकडून एवढंच अपेक्षा आहेत की महागाईबद्दल थोडं कंट्रोलमध्ये पाहिजे महागाई, आणि बाकीचा विकास थोडा करून घ्यावा, बाकी काय. आणि इलेक्शन आपलं इलेक्शन झाल्यावर ज्या इलेक्शनच्या आधी त्यांनी अ, काय अ, किंवा त्यांनी सांगितलंय आम्ही हे करू ते करू, तर ते तेवढं त्यांनी इच्छा पूर्ण करायला पाहिजे, बस, बाकी काय.
त्यांच्यावर तुम्हाला पूर्णपणे विश्वास आहे की पूर्ण करतील?
हा, करतील असं इच्छा आहे माझी. विश्वास विश्वास ठेवतो मी, पण त्यांनी इच्छा पूर्ण करा आमच्या, बस, बाकी काय नाही.
लाडकी बहीण सारखी योजना चालवतात, त्याच्या संदर्भात काय आहे?
लाडक्या बहीण योजना केली तर चांगलीच आहे, पण अं, पण सर्वांसाठी असं नसायला पाहिजे. जो गरीब गरीब आहे, जो आर्थिक परिस्थितीनं खूपच अं, म्हणजे कमजोर आहे, त्या लेडीजला द्यायला हरकत नाही. म्हणजे ज्यांची नोकरी वगैरे आहे त्यांना काही गरज नाही आहे की नाही.
ऐका, हे बघा, लाडकी बहीण योजना या योजना तुम्ही काढल्या मान्य आहे, पण तुम्ही काही लाडक्या भावाला पण काही द्यायला पाहिजे, अशी एक मला जी इच्छा आहे.
आता कोण
ला
कोण निवडून यायला असं वाटतं तुम्हाला?
निवडून यावं असं वाटतं?
निवडून यायला काय, आता आपले आमचे आमच्या याच्यामधले आमदार आहे, त्यांचं नाही बघा, हे आपले काय नाही यार त्यांचं.
राजू शिंदे.
नाही नाही हा, राजू शिंदे. राजू शिंदे माणूस चांगला आहे आणि ते माणूस अं, पहिला नगरसेवक होता, त्यामुळे ते माणूस निवडून येईल असं मला वाटतं. राजू शिंदे माणूस चांगला आहे, त्या माणसाने येणारमध्येच कामं केले आणि नगरसेवकपासून आहे म्हणल्यावर राजू शिंदे माणूस निवडून यायलाच पाहिजे. तो माणूस काहीतरी करू शकतो.
काय वाटतं तुम्हाला, काय अपेक्षा त्यांच्याकडे?
नाही, राजू शिंदे माणूस चांगला आहे ना, कारण की त्या माणसाने बरेच येनवडमध्ये कामं केले, आमचे म्हाडा कॉलनी इकडे तिकडे बरेच काम केले, चिकाडाणा वगैरे त्याने केले, त्यामुळं राजू शिंदे निवडून येईल आणि चांगलं काम करा, आमचे रोड फिडे करा म्हणा तिकडे त्या सावित्रीनगरमध्ये इकडं, बस एवढी इच्छा आहे.
आपलं नाव?
आपलं नाव?
माझं नाव प्रदीप संजय भागवत, मी चिकाडाणा रहिवासी.
लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.